नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमार्फत आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महत्त्वाचे मुद्दे जाणून घेणार आहोत, ते कोणते आणि काय आहेत ते चला पाहूया. तर सर्वप्रथम आपण पाहणार आहोत की पैसे मिळण्याचे पैसे न मिळण्याचे कारण काय आहे, त्यावर अदिती तटकरेंचं स्पष्टीकरण काय आहे आणि पैसे न मिळाले या महिलांसाठी कोणती गुड न्यूज आहे, दिवाळीला काय गिफ्ट मिळणार आहे, या सर्व गोष्टी आपण वन बाय वन बघणार आहोत. जसं की आपणास माहीत आहे, पंचवीस सप्टेंबरपासून तिसरा हप्ता हा वितरित होण्यास सुरुवात झाली आहे. बऱ्याच लाभार्थी महिलांना त्याचा लाभ देखील मिळाला आहे. ज्या महिलांना अद्याप एकही रुपया भेटला नव्हता अशा महिलांना तीन महिन्याचे म्हणजे चार हजार पाचशे रुपये हे मिळाले आहे, त्यांच्या बँक खात्यात जमा झालेले आहेत. तसंच ज्या महिलांना ऑगस्टमध्ये तीन हजार मिळाले या महिलांना देखील सुद्धा सप्टेंबरचे दीड हजार रुपये मिळण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु बऱ्याच अशा महिला आहेत त्यांना अद्याप एकही रुपया भेटला नाही, तर त्यामागचं कारण काय हे जाणून घेऊया. सर्वात प्रथम आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे तुमचं बँक खातं हे आधारशी लिंक असलेलं पाहिजे. तर अद्याप तुमचं बँक खातं आधारशी लिंक नसेल तर सर्वप्रथम ते लिंक करून घ्या, नाहीतर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत, या तुम्ही या योजनेचे लाभार्थी राहणार नाही. दुसरं म्हणजे ज्या महिलांना पैसे नाही मिळाले ह्यांसाठी गुड न्यूज आहे. या महिलांना दिवाळी गिफ्ट म्हणून ह्या दोन्ही तिन्ही महिन्याचे जे पैसे आहेत ते एकत्र जमा होणार आहेत. तसंच दिवाळीचं गिफ्ट जर आपल्याला पूर्वीच माहीत आहे, तीन गॅस सिलेंडर हे मोफत भेटणार आहेत, तर दिवाळीचं हे एक मोठं गिफ्ट आहे. आणि ज्या महिलांना अद्याप पैसे भेटले नाही त्यांना काळजी करण्याची गरज नाही, त्यांना दिवाळीची ओवाळणी म्हणून त्यावेळेस ते पैसे त्यांच्या खात्यात जमा होतील. आणि तसंच पैसे न मिळण्याचं कारण यावर आदिती तटकरेंनी काही स्पष्टीकरण दिले आहे, चला तर ते व्हिडिओच्या मार्फत आपण जाणून घेऊया.
माझी लाडकी बहीण आम्ही साधारणपणे पंचवीस तारखेपासून तिसऱ्या जो हप्ता आहे तो वितरित करायला सुरुवात केली आणि मला तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगायचं आहे की पंचवीस, सव्वीस आणि एकोणतीस तारीख अशा तीन दिवशी आम्ही डीबीटी केलं. आजही सकाळी काही झालेले आहेत, त्या संदर्भातले डिटेल्स मिळतीलच, पण साधारणपणे एक कोटी सत्याऐंशी लाख महिलांपर्यंत या तीन चार दिवसाच्या कालावधीमध्ये जी काही रक्कम आहे ती डीबीटी होणार आहे. आम्ही आता रोज तीस ते पस्तीस लाख इतका डीबीटी हा त्यांच्या खा लाख महिलांना त्यांच्या खात्यावर डीबीटी होत आहे. आणि याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ज्यांनी लाभ घेतलेला आहे त्यांचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता आणि ज्यांनी जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज केलेले पण काही कारणास्तव ते राहिले होते किंवा स्क्रुटिनी करायचे राहिले होते, अशा महिलांना तिन्ही महिन्यांचा हप्ता एकत्रितपणाने त्यांच्या खात्यावर जात आहे. त्याच्यामुळे ते चार हजार पाचशे त्यांच्या अकाउंटला डीबीटी होत आहेत. आणि ज्यांना पहिल्या दोन महिन्याचा लाभ मिळालेला आहे त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे इतका डीबीटी होत आहे. साधारणपणे काल प्रशासनाच्या, स्थानिक प्रशासनाच्या लक्षात ही बाब आली आणि सदतीस का अडतीस वेगवेगळी जी खाती आहेत यातून त्यांनी म्हणजे अर्ज, महिलांचे अर्ज, महिलांच्या नावाने अर्ज भरलेले आहेत आणि खाती जी आहेत ती दुसऱ्यांची आहेत. त्याच्यामुळे अशा पद्धतीचं निदर्शनास आलं. मी स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांसोबत सुद्धा माझी त्या संदर्भामध्ये सकाळी चर्चा झाली, दुपारी सुद्धा बोलणं झालं आणि आम्ही आदेश दिलेले आहेत की या प्रकरणाची सविस्तर चौकशी होईपर्यंत त्या ज्या सदतीस अडतीस अकाउंट आहेत त्या तातडीने सील करण्यात याव्या. जे संबंधित आहेत त्याच्यावर स्थानिक पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याचबरोबर ते जे आधार कार्ड आहेत, ते अकाउंट्स आहेत आणि जे भरलेले अर्ज आहेत ते व्हेरीफाय करून घ्यावे. कदाचित ज्या महिलांच्या नावाने त्यांनी अर्ज भरलेले आहेत या या आधी सुद्धा त्या योजनेच्या लाभार्थी असू शकतात किंवा नसू शकतात, पण त्यांचं नाव आणि त्यांचे सगळे डिटेल्स हे क्रॉस व्हेरीफाय करून त्या संदर्भातली योग्य ती कारवाई ही केली जाईल.